दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
गण मन अधिनायक जय हे भारत.
प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर आडगाव येथील शिवजन्म उत्सव सोहळा समिती दोन हजार चोवीस आडगावचे अध्यक्ष तसेच अतुल दादा मते युवा मंचचे संस्थापक अध्यक्ष अतुल दादा शंकरराव मते तसेच अतुल दादा मते युवा मंचतर्फे अतुल दादा मते चषक या क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेचा जल्लोषात समारोप झालाय. यावेळी आमदार सरोज अहिरे, सरपंच अनिता रिकामे, Nashik जिल्हा कांदा बटाटाचे संचालक व माजी सरपंच संजय पवार, नगरसेवक नितीन माळोदे, ब्रह्मा sports चे संचालक सागर माळोदे, उपसरपंच विजय रिकामे, सनी ढोकणे, संजय गवळी, संजय पागिरे यांच्यासह विविध मान्यवरांची उपस्थिती होती. तसेच यावेळी मान्यवरांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले.
मी श्री youth आनंद सेठ बाजीराव पाटील रिकामे श्रीमंत योगी सर्वांना अगोदर नमस्कार करतो आणि सर्व आलेल्या क्रीडा रसिकांचं, क्रीडापटूंचं स्वागत करतो. हा विंचुरी गवळी म्हणजे हा अतिशय ग्रामीण भागात मोडलेला भाग आणि यामध्ये इतक्या उत्कृष्ट दर्जाचं नियोजन आणि अति उत्तम प्रतीच्या स्पर्धा, जे संघटन कौशल्य दाखवलं, जे नियोजन दाखवलं, त्याबद्दल सर्व विंचुरी गवळीच्या नियोजन कमिटीचं आणि हे जे अतुल मते चषक आहे या भाऊनी जे आपला जास्त पुढाकार घेऊन ही स्पर्धा भरवली त्या सर्व आयोजकांचे मी पुन्हा एकदा आभार मानतो. त्यांनी असेच इतर वर्षी बी पुढे पुढे बी त्यांनी सहकार्य करावं आणि या स्पर्धा कायम चालू ठेवाव्या अशी मी त्यांना गावाच्या वतीने विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
या विंचूरगवळी येथे क्रिकेटच्या स्पर्धा आयोजित करण्यात आलेल्या होत्या. या स्पर्धेचं मुख्य वैशिष्ट्य म्हणजे या स्पर्धेसाठी आमचे मित्र अतुलदादा मते, त्याचबरोबर विंचूर गवळीचे सरपंच, त्याचबरोबर सदस्य, त्याचबरोबर क्रिकेटचे सर्व क्रिकेटप्रेमी यांच्या वतीने आज ही स्पर्धा आयोजित करण्यात आलेली होती. या स्पर्धेसाठी बहुतेक अशा चांगल्या चांगल्या खेळा खेळाडूंनी व टीम टीम असतील या टीमनी या स्पर्धेसाठी भाग घेतला होता. त्याचबरोबर मी सर्व राहिलेल्या सर्व टीम टीमला सांगू इच्छितो की ला आपल्यासारख्या मुलांनी व्यसनाकडे न जाता खेळाकडे वळावं असं मी या.
तब्बल चार दिवस या क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. प्रजासत्ताक दिनी या स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले होते. यात विविध संघांनी सहभाग घेऊन क्रिकेट सामन्यांचा पुरेपूर आनंद घेतला होता. विजेता संघ घोषित झाल्यानंतर स्पर्धकांनी एकच जल्लोष साजरा केला. यावेळी अतुल दादा मते यांच्या हस्ते विजेत्या संघाला ट्रॉफी प्रदान करण्यात आली असून यावेळी विजेत्या संघाच्या कर्णधाराने आपले मनोगत व्यक्त केले.
खूप छान स्पर्धा होती, जिंकलो, आनंद आला. असेच स्पर्धा खेळताना मजा येते आणि जिंकल्यानंतर खूप आनंद होतो. बस.
आणि याच्या आधी तुम्ही स्पर्धा म्हणजे याच्या आधी तुम्ही क्रिकेट खेळले, पण ह्या इथला एक्सपिरियन्स कसा होता आणि आधीचा एक्सपिरियन्स कसा होता सर?
इथे ओपन टुर्नामेंट असते बाहेर, तर सगळे ओपनचे प्लेयर येतात. इथं एक गाव एक दोन टीमा होत्या आणि दोन ओपनचे संघ होते, त्याच्यामुळं वेगळी स्पर्धा होती. म्हणजे आम्ही खेळतो त्याच्यापेक्षा थोडीशी वेगळी स्पर्धा होती, पण मजा आली खेळताना.
अच्छा. आणि अ, काय सांगणार म्हणजे अजून अतुल दादांनी कशा प्रकारे अजून या पुढे स्पर्धा अशा भरवाव्या तुम्ही असं वाटतं तुम्हाला?
खूप छान नियोजन होतं. असंच त्यांनी स्पर्धा भरवा आणि आम्हाला खेळायला बोलवा.
कार्यक्रमाचे आयोजक अतुल दादा मते यांनी देखील विजेत्या संघाचे अभिनंदन केले असून खेळाडूंना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
गेल्या सव्वीस जानेवारीपासनं प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने विंचूरगवळी येथे क्रिकेट चषक या स्पर्धा चालू झालेल्या होत्या. आज या चषकाचा शेवटचा दिवस आणि अगदी चुरशीचे सामने या ठिकाणी झाले, आपण सर्वांनी बघितले.
हे सामने खेळत असताना आपण नक्कीच म्हणू शकतो की आपला देश हा डिजिटल इंडिया म्हणून पुढे चालला आहे आणि त्या दिशेने वाटचाल करतो आहे. पण या खेळातून आज या ठिकाणी दिसतं की जरी आपण डिजिटलायझेशनकडे जात असलो तरी आपले जे सांस्कृतिक खेळ आहे, मैदानी खेळ आहे, या ठिकाणी नक्कीच चांगल्या प्रकारे खेळले जात आहेत. अनेक दिवसापासून आपण इथं आडगाव महोत्सव असेल किंवा काल परवाच आपल्याकडे आडगावमध्ये झालेल्या कुस्तीच्या स्पर्धा असतील आणि गेल्या तीन चार दिवसापासून इथं हा जो चषक भरतोय या ठिकाणी जी युवकांची जमिनीशी किंवा ग्राउंडशी जोडलेली नाळ आहे ती नक्कीच या ठिकाणी दिसून आली आहे. मी सर्व खेळाडूंचं व क्रीडा रसिकांचं या ठिकाणी आपण सर्वांनी प्रतिसाद दिला आणि चांगला उत्तम खेळाडू या ठिकाणी आले, सर्वांचे आभार मानतो व विजयी झालेल्या संघाला शुभेच्छा देतो व पराजित झालेल्या संघाला सांगू इच्छितो की कोणताही हा विजय अंतिम नसतो, तर आपण नक्कीच चांगले प्रयत्न करून पुढच्या संघा पुढच्या मॅचेसमध्ये आपण चांगला विजय मिळवाल यासाठी मी शुभेच्छा देतो आणि सर्व विंचूर गवळी आडगाव ग्रामस्थांचे आभार मानतो की त्यांनी एक चांगला सहकार्य या मॅचेसच्या निमित्ताने केलं. धन्यवाद.
तसेच या कार्यक्रमाचे नियोजन व मार्गदर्शन विलास जाधव, अतुल पवार, मच्छिंद्र गवळी, गणेश माळोदे, मंगेश पवार, अमर रिकामे, मयूर जाधव, विक्की रिकामे, गणेश रिकामे, रोहित गवळी, संदीप बारकंड, निलेश बारकंड, सायमन रिकामे, संदीप निमसे, अमोल पेखळे यांनी केले. तसेच यावेळी नागरिक देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. गणेश खराट, दक्ष न्यूज, आडगाव, nashik.